आम्ही सगळ्या गर्ल्स आणि आमच्यात एकच बॉय. इकडे बघा बॉय, हा पण बॉय आहे, मोठा बॉय आमचा, नवरदेव आहे आमचं. आणि बघा बायको शेजारी बसलाय, उठ हलतोय का?
आता बाई तेवढ्यासाठी तर बायको आणली शेजारी बसवायला.
बघा आम्ही आलोय आता गावाला, गावाला आलोय आणि अंधार हा.
चूल पेटलेली होती.
आणि हे बघा सुजाता आमच्या आधी चालली आहे. सुजाताला एकदम बोर झालं होतं ना, एकटी चालली होती आधी.
हा, एकटीच होते, मला करमत नव्हतं की ते आल्यालाच नाही. आत्यांना म्हणलं म्हणलं येताना येणार आलंय असं वाटायचं.
सारखं गाडीचा आवाज आला की कोण ना कोणतरी आलं का काय. हा तुला ना.
काय
आणि देवांश बघा सायकल काढली आहे देवांशनी.
देवांश, पाच मिनिटं दे ना ह्याला.
आता झालं, आता दोघांचं
आता पोरांची
दे की बाळा जरासा दोन मिनिटं दे की त्याला.
आहे बसलो.
रात्रभर सायकल खेळायची. अवधूत माग चाक नाहीयेत बाबू,
तू
मम्मी मी हा बस.
त्याला इथे का बरं खेळता?
तू बाळा पाय सापडे ना त्याच त्याला हे करू दे.
धरून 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 ओट्यावरच खेळा फक्त, मातीत नका जाऊ म्हणजे कलंडन सायकल.
चालव ना मग.
चला आता आम्ही साफसफाई घराची तर केलेली आहे,
अरे अरे पाय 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 त्याचा बघ, पाय बघ स्वरा.
घर झाडून पुसून घेतली आत्या.
हा बाई, तो पाय सायकल गुतन.
चला आता स्वयंपाकाला लागूयात.
तिथं ठेवायचा पाय.
अजून आमच्या मोठ्या ताई यायच्यात,
सोमवारी पण सुट्टी आहे का तुम्हाला?
ह्यांना सुट्ट्या लागल्या पोरींना आज.
हा होय.
हा देवांची आहे सोमवारी सुट्टी आहे, पण त्याची आहे शाळा.
हा, यांना लवकर सुट्ट्या लागल्या.
लवकर लागल्या त्यांना, म्हणून तर आलो ना आज.
होय.
आता मस्त साफसफाई झालेली आहे. आता चला गॅस जोडूया आणि स्वयंपाकाला लागायचंय. आणि पहा आता आम्ही काय काय करणार आहे, तुमच्याबरोबर शेअर करतो काय भाजी करणार आहे ते. चला तर पहा आता मी चपात्या करतीये, पोरांना चपात्या खायच्यात, ज्याला लागेल त्याला भाकरी करणार आहे. छान अशा गपगपीत चपात्या. हाय युट्यूब फॅमिली, आम्ही सगळे गावाला आलोय आणि गोळे गोळ्या मिळाने जेवायला बसलोय. आणि आम्ही सगळ्या गर्ल्स आणि आमच्यात एकच बॉय. इकडे बघा बॉय, हा पण बॉय आहे, मोठा बॉय आमचा, नवरदेव आहे आमचं. आणि बघा बायको शेजारी बसलाय, उठ हलतोय का?
आता बाई तेवढ्यासाठी तर बायको आणली शेजारी बसवायला.
मज्जा मज्जा, जोक्स पार्ट. या जेवायला सगळ्यांनी, मस्त वेगवेगळा मेनू आहे. किती वाजलेत?
शेलाराची केलेली आहे.
दोन. हो काही दोन वाजलेत म्हणती, दोन वाजलेत. तिकडं पाणी भरणं चाललंय. हे बघा पिल्लू, वा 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 वा.
सोनी माई होती सारखी.
शिवाय शिवाय अय शिवाय, हा उचला उचला उचला.
आलं पाहिजे. आजी फोटो काढते देव.
शिवाय करतोय मस्ती तिकडं पोरांची. अवधूत अवधूत अवधूत, अय देवांश देवांश, अयो अयो. दोन वाजले, देवांश खेळतोय सायकल आणि त्याची सायकल चालत नव्हती बघा, त्याच्या मोठ्या आईने त्याची सायकल रिपेअर करून दिली आहे की नाही? बरोबर आईच्याच माग लुडबुड लुडबुड करतोय.
नाही तसं काय पण करती.
काही नाही, लय भारी काम केलं. पोरग झालं ना खुश आपलं.
मग बाई, पोराचं एवढं थांबलं होतं ना, सायकल वाचून.
मग त्या काय चाक होय बिरबिर फिरायला लागलं ना, आहे की नाही?
घे बाबडे.
पोरग खुश, आईला thank you है ना रे. आणि आम्ही मारतो इकडे गप्पा.
पा.
आपल्या पॉसिबल मध्ये जायचं. बघा सगळे झोपलेले आहेत इकडं, आम्ही आपल्या बसलोय, आम्ही आपल्या वटवाघुळी बसलोय रात्रीच्या जाग्या.
आम्ही बसलो कोपऱ्याला. आम्हाला रात्र पाळायला जाय- यायला लागतं गावाला.
आम्हाला घरा घराची राखण दिली होय, हं?
दारात बसून.
दारात बसायचं आहे की नाही?
वॉचमॅन.
वॉचमन, वॉचमन आहे आम्ही. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही गावाला आलोय तर सगळेजणच सोबत येतो, त्यामुळे खूप मज्जा असते. तर गमतीदार छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.